बातमी सोलापुरातून बार्शीतून आहे. तक्रार देण्यासाठी गेलेल्या तरुणाला पोलिसांकडून मारहाण केल्याचा आरोप होतोय. गेल्या महिन्यातला बार्शी पोलीस स्टेशनमधील सीसीटीव्ही फुटेज सोशल मीडियात व्हायरल झालाय. सर्वसामान्यांनी न्याय कोणाकडे मागायचा असा सवाल उपस्थित केला जातोय.
बालाजी पवार या व्यक्तीने विनाकारण मारहाण केली. मारहाण करून मी एकशे बाराला फोन लावला. त्यानंतर बार्शी शहरचे पोलीस आले. मी पोलीस स्टेशनला गेल्यावर माझी तक्रार घेतली नाही म्हणून मी फेसबुक लाईव्ह केलं होतं. तर फेसबुक लाईव्ह करत असताना ए पी आय दिलीप विष्णू डेहरे व दुसरे त्यांचे सहाय्यक अधिकारी ज्ञानेश्वर उदार व इतर त्यांच्या सहकाऱ्यांनी मला मारहाण केली. मारहाण करून मलाच माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केला, तीनशे त्रेपन्नचा व खंडणीचा. माझ्यावरती खोटा गुन्हा दाखल करून मला मारहाण करून मला मानसिक, आर्थिक, शारीरिक त्रास या सर्व व्यवस्थेनं पोलीस अधिकाऱ्यांनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी दिला. मला जेलमध्ये सुद्धा टाकण्यात आलं. या दोन खोट्या गुन्ह्यामध्ये माझा कुठलाही सहभाग नसताना, काही नसताना या बार्शी शहर पोलीस स्टेशननी माझ्यावरती दोन खोटे गुन्हे दाखल केले.